ॲड करू सोया सॉस. ठीक आहे, सोया सॉस, चिली सॉस हे सर्व. तर तुम्ही बघू शकता, मी ॲड केलं. रेड चिल्ली होते आणि ही ग्रीन चिल्ली. ग्रीन चिल्ली पडेना झाली थोडी. आणि आता ॲड करू हे आपले टोमॅटो केचप. मस्त, हे ना खूप वेगळा चटपटा टेस्ट येतो. तर आता एक बार परतून घेऊ आपण. तर बघा, हे असं झालेलं आहे. आता ॲड करू पास्ता. मुझे नहीं चाहिए, मैं नहीं खाती बेटा. हम्म, चला, ॲड करू आता. तर हे बघू शकता पास्ता. तर मी पास्ता ॲड करून घेतलेला आहे. आता ॲड करायचा आहे मेन मसाला. मेन मसाला हे आहे मॅगी मसाला. तर पाच दहा रुपये, तुम्हाला दहा रुपयाला पॅकेट मिळून जाईल. मी हे मॅगीमधला काढून यूज करत आहे. तर मॅगी मसाला पूर्ण एक पॅकेट टाकत आहे मी. आणि आता हे बघू शकता. केव्हा नीचे रख दो, नीचे रख दो. तर चला, ह्या भाजी आपण त्या बघा कसा खुला खुला बनलेला आहे म्हणून दाखवते. हे बघा, एक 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 कधी कुठं चिटकले पण नाही. आता ॲड करू आपण ह्याच्यावर. तुमच्यापाशी असेल तर धनिया ॲड करा, हिरवीगार धनिया असे ॲड करू. तर आता ऑफ करू इंडक्शन. आणि आता आता तुमच्यापाशी ना जर आपल्यापाशी असेल कॉर्न, तर तर मेन आता कॉर्न आहे माझ्यापाशी, तर मी कॉर्न भाजून घेतलेला आहे ऑलरेडी, ते मी ॲड करते. तर कॉर्न ह्या मक्यानं खूप टेस्ट पण येतो. ठीक आहे. तर जयूची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. ठीक आहे. तर पास्ता खूप टेस्टी बनलेला आहे. सर्व करू आपण आता प्लेटमध्ये. तर चला, वाव, मस्त वास येतोय. मुलं, आजाव आजाव आजाव. सोनू कसा आलाय बघा वास घेत घेत. माझी मुलं पळून आले खायला. बघा, मस्त बनलेलं आहे. खुले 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 खुले. वाव.
ये तो वही है महाराज, सुबह से ताक रहे हैं.
सकाळपासून पिलूची हट्ट आहे, सकाळपासून माझ्यापासून रुसवत आहे. तर या खायला. कशी वाटते जयूची पास्ता रेसिपी? तर ढक्कन नाही लावायचं. आता गरम गरम खायला द्यायचं मग. हा, अरे वा, मी प्लेटमध्ये टाकत होती, काय दिसलं नाही सोनू.
हित आहे, सॉरी. हां, मी इकडं बनवते, मला काही माहीतच कळालंच नाही की मी अं, तिकडंच अं, इकडं इकडं लक्ष दिली. तर हे का, हे असं आहे पास्ता, पास्ता, पास्ता. मला हे अशी प्लेट बनलेली आहे, तर खायला या. पास्ता रेसिपी जयूची कशी वाटली नक्की सांगा. सोनू हितच आहे, पिल्लू पण हितच आहे. खूप तडपडायला लागलेत. गायूला काय कळणं झालंय. गायू बसली पप्पांच्या मांडीवर. तर माझे व्हिडिओ आवडत असेल, रेसिपी या कुठलेही, तर लाईक, सबस्क्राईब सबस्क्राईब शेअर नक्कीच करा. ठीक आहे, तर अं, चला. सोनू बघा हितच आहे.
खा रहा हूँ.
प्लेट ले ले, प्लेट ले ले. हे बघा सर्वजण <laughs> सर्व. हा, ये ग बाई, ये ग बाई. ए, इधर आओ रे, इधर आओ, इधर आओ. हे पकडो, पकडो. आ गए. हाँ, को गए? इधर. हाँ हाँ, ले ले. हे बघा. तर चला या खायला. ठीक आहे. तर गायू पळाली चम्मच आणायला, तिला चम्मच दुसरं पाहिजे. क्या हो गया? चुप क्यों रही है? तर चला, काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडत आवडल्यावर नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर. ठीक आहे. बघा कशी करायला. ए, दो चम्मच. हाँ, इस इस हाथ में लेके खा के दिखाओ. हाँ.
ये ये. ये हाथ, ये हाथ.
आ, तो लेती है ना, सही आहे. कॅमेऱ्यामध्ये असं वाटतंय. ये हे ये. हम्म. हा, बघितलं, त्याला येतं. ए, चुपचाप आहे. <laughs> इधर, इधर. असे मत कर ना, ते नाही मारत.
अच्छा, अच्छा, हाँ, खाओ, खाओ,
इधर खा के दिखाओ. खाओ, खाओ, खाओ. दादाला चार, दादाला चार.
मुझे खिलाओ ना.
दादाला चार या.
अरे.
मैं डाल के दो. तिला कसं माहिती आहे, दाबतोय. बघा. कसले बनवतोय. <laughs> हा, चला, काळजी घ्या. पिलू भरून गेली, पळाली पिलू. पिलू चोरून पळाली तिकडं. पिलू पळाली पिलू. तर काळजी घ्या, धन्यवाद. बाय कर दो, बाय कर दो. तिकडं बघ.
बाय.
बाय.